Apsara म्हटल्यावर डोळ्यासमोर येणारी आणि अवघ्या महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री Sonalee Kulkarni हिने यंदा पुण्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
ganpati bappa मंगल मूर्ती मोरया.
morya, मोरया.
यावर्षी सोनालीनी स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक गणपती बाप्पाची मूर्ती साकारत या मूर्तीला संत तुकोबांचं रूप दिलंय. गेल्या वर्षी आजी गेल्यामुळे गणेशोत्सव साजरा करता आला नाही, पण यंदाचा गणेशोत्सव संपूर्ण आजीला समर्पित केल्याचं सोनालीनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
सगळ्यात आधी सगळ्यांना, रसिक प्रेक्षकांना, गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यंदा अनेक वर्ष आमच्या घरात ही परंपरा आहे. मागच्या वर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करू शकलेलो नव्हतो. त्याचं कारण होतं की आमची आजी आम्हाला सोडून गेली. आजी आजोबा हे आमच्या आयुष्यातलं संस्कारांचं देणं आहे आणि जे काही संस्कार आमच्यावर आहेत ते त्यांच्या मार्फत झाले. गेल्या वर्षी आजी सोडून गेल्यामुळे आम्ही यंदाची मूर्ती ही आजीला समर्पित करतो आहोत. तुम्ही जर पाहिली असेल तर ही मूर्ती जरा वेगळी आहे. बाप्पाचं हे जे स्वरूप आहे ते तुकोबांचं आहे. आम्ही देहूगावला जन्मलो आहोत, तिथेच वाढलेलो आहोत, तिथेच शिक्षणही घेतलंय. देहूगाव आणि माझ्या आजीचं हे नातं खूप घट्ट आहे आणि आमचंही खूप घट्ट आहे. म्हणून यंदा आम्ही देहूगाव, आजी आणि आमचे ते संस्कार याच्याशी निगडीत एक स्वरूप बनवलेलं आहे आणि संत तुकाराम यांची ही मूर्ती आज आम्ही बनवली आहे. आणि गेली 5 वर्ष आम्ही आमच्या घरातच मूर्ती घडवतो शाडूच्या मातीने. हळूहळू काय म्हणतो ते प्रयोग करायला सुरुवात केली आणि आता जरा थोडं जमायला लागलं असं म्हटल्यानंतर एक वेगळं स्वरूप बनवण्याचा प्रयत्न केला मी आणि माझा भाऊ अतुल, आम्ही मिळून ही मूर्ती बनवतो. आणि सगळ्यात जास्त आनंद मूर्ती घडवण्यामध्ये असतो, कारण की अगदी शून्यातनं ते रूप घडत जातं. तसं म्हटलं तर बाप्पाचं स्वरूप हे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये दिसतं आणि सापडतंही, पण यंदाची ही मूर्ती खास करून आजीला समर्पित आहे. पहिल्यांदा गणेशोत्सव तिच्याशिवाय साजरा करतोय. असं वाटतं मागणीपेक्षा आभारच मानायचा आहे. खूप दिलंय देवाने. असाच आशीर्वादाचा हात आपल्या सगळ्यांवरती असू दे. कलेचा दैवत आहे, त्यामुळे मनोरंजन सृष्टीवर पुन्हा एकदा चांगले दिवस आले आणि याबद्दल बाप्पाचे आभार.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर So.MoreStuff या चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा.